नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी नासा येवतीकर आपल्यासाठी घेऊन आलोय दिनविशेष माहिती. आजच्या कार्यक्रमात आपण गिर्यारोहक अपा शेर्पा यांच्याविषयी माहिती पाहूया. लक्ष देऊन ऐका हां, कारण या माहितीच्या आधारे तुम्हाला 5 प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. चला तर मग ऐकूया. गिर्यारोहक अपा शेर्पा. गिर्यारोहण हा अत्यंत धाडसाचा, सहनशक्तीचा आणि आत्मविश्वासाचा खेळ आहे. हिमालयातील उंचच उंच पर्वत, प्रचंड थंडी, कमी ऑक्सिजन आणि जीवघेणे हवामान या सर्वांशी सामना करत जे गिर्यारोहक यशस्वी होतात ते खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरतात. अशाच महान गिर्यारोहकांपैकी एक म्हणजे अपा शेर्पा. त्यांनी आपल्या अपार परिश्रमाने आणि चिकाटीने संपूर्ण जगात आपले नाव अजरामर केले आहे. अपा शेर्पा यांचा जन्म 20 जानेवारी 1960 रोजी नेपाळमधील थामे या छोट्या गावात झाला. ते शेर्पा समाजातील होते. शेर्पा समाज हा हिमालयीन प्रदेशात राहणारा असून गिर्यारोहणात त्यांचा मोठा सहभाग असतो. अपा शेर्पा यांचे बालपण अत्यंत गरीब परिस्थितीत गेले. शिक्षणाच्या आणि सुविधांच्या अभावामुळे त्यांना लहान वयातच मेहनतीची कामे करावी लागली. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्यांनी गिर्यारोहण क्षेत्रात पाऊल ठेवले. अपा शेर्पा यांनी 1990 साली प्रथमच जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या माउंट एव्हरेस्ट सर केला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. पुढील अनेक वर्षे त्यांनी माउंट एव्हरेस्टवर वारंवार यशस्वी आरोहण केले. 2011पर्यंत त्यांनी तब्बल 21 वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा अद्भुत विक्रम केला. त्या काळात हा विक्रम जगात सर्वाधिक होता. त्यामुळे त्यांना सुपर शेर्पा असे गौरवाने संबोधले जाऊ लागले. एव्हरेस्टवरील चढाई ही अत्यंत धोकादायक असते. हिमवादळे, बर्फाच्या दरड कोसळणे, तीव्र थंडी आणि ऑक्सिजनची कमतरता यामुळे अनेक गिर्यारोहकांचा जीव जातो. अशा परिस्थितीत अपा शेर्पा यांनी केवळ स्वतःच चढाया केले नाहीत, तर अनेक आंतरराष्ट्रीय गिर्यारोहकांना सुरक्षितपणे शिखरावर पोहोचवले. त्यांची शांत वृत्ती, अनुभव आणि संकटांना सामोरे जाण्याची क्षमता यामुळे ते सर्वांचे विश्वासू मार्गदर्शक बनले.
गिर्यारोहणाबरोबरच अपा शेर्पा हे सामाजिक कार्यातही सक्रिय होते. नेपाळमधील गरीब व दुर्गम भागातील लोकांसाठी शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण संरक्षण याबाबत त्यांनी काम केले. हिमालयातील पर्यावरण स्वच्छ राहावे, कचरा कमी व्हावा यासाठी त्यांनी जनजागृती केली. शेर्पा समाजाच्या जीवनमानात सुधारणा व्हावी, मुलांना शिक्षण मिळावे ही त्यांची तळमळ होती. 2011 नंतर अपा शेर्पा यांनी व्यावसायिक गिर्यारोहणातून निवृत्ती घेतली. मात्र आजही ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचे जीवन हे कष्ट, जिद्द, धैर्य आणि सामाजिक बांधिलकी यांचे उत्तम उदाहरण आहे. आज अपा शेर्पा हे केवळ विक्रम करणारे गिर्यारोहक नाहीत, तर ते संघर्षातून यशाकडे जाण्याची प्रेरणा देणारे महान व्यक्तिमत्व आहेत. कठीण परिस्थितीतही हार न मानता सातत्याने प्रयत्न केल्यास अशक्य वाटणारी शिखरेही गाठता येतात, हे त्यांनी आपल्या जीवनातून सिद्ध करून दाखवले आहे. मुलांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा हं. चला, आता या माहितीवर आधारित काही प्रश्न आणि उत्तर पाहूया. पहिला प्रश्न, गिर्यारोहक अपा शेर्पा यांचा देश कोणता? बरोबर उत्तर आहे नेपाळ. गिर्यारोहक अपा शेर्पा यांचा देश म्हणजे नेपाळ. दुसरा प्रश्न, जगातील सर्वोच्च शिखर कोणते? बरोबर उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर आहे. तिसरा प्रश्न, अपा शेर्पा यांनी जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट पहिल्यांदा केव्हा सर केली? बरोबर उत्तर आहे सन 1990मध्ये पहिल्यांदा जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर केले. चौथा प्रश्न, अपा शेर्पा यांनी 2011पर्यंत किती वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा अद्भुत विक्रम केला? बरोबर उत्तर आहे अपा शेर्पा यांनी 2011पर्यंत तब्बल 21 वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा अद्भुत विक्रम केला आहे. आणि आता शेवटचा पाचवा प्रश्न, या अद्भुत विक्रमामुळे त्यांना कोणते नाव मिळाले? बरोबर उत्तर आहे सुपर शेर्पा असे त्यांना नाव मिळाले. चला, पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष माहिती कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.